Majha Solapur news channel.
जानेवारी ते डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये मुदत संपणाऱ्या पन्नास ग्रामपंचायतींच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग रचना करून ठेवण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीमुळे या ग्रामपंचायतींच्या निवडणुका लांबणीवर पडल्या आहेत. लोकसभेची निवडणूक झाल्यानंतरच ग्रामपंचायतींसाठी निवडणूक प्रक्रिया राबवली जाणार आहे. या पन्नास ग्रामपंचायतींमधील जवळपास सत्तेचाळीस ग्रामपंचायतींची मुदत संपली असल्याने या गावांचा कारभार प्रशासकांच्या हाती गेला आहे. जानेवारी ते डिसेंबर दरम्यान मुदत संपणाऱ्या तालुकानिहाय ग्रामपंचायती बार्शी, लाडोळे, सुर्डी, दहिटणे, रुई, ताडसौंदाणे, मंगळवेढा, खवे, येळगी, कागष्ट, जिंती, हन्नूर, माळेवाडी, शिवगणी, पंढरपूर, लोणारवाडी, बिटरगाव, जळोली, जाधववाडी, गारडी, पांढरेवाडी, सांगोला, सोनंद, गळवेवाडी, बागलवाडी, सोनलवाडी, राजापूर, माळशिरस, भांबुर्डी, डोंबाळवाडी, सुळेवाडी, झंझेवाडी खुर्द, पिलीव, कदमवाडी, जाधववाडी, हनुमानवाडी, झिंजेवस्ती, खुडूस, डोंबाळवाडी, अक्कलकोट, संगोगी, सातनदुधनी, कलप्पावाडी, समर्थनगर, गांधीनगर, माढा, उजनी, वेणेगाव, मोहोळ, वडदेगाव, गोटेवाडी, कोन्हेरी, लमानतांडा, करमाळा, लव्हे, वरकुटे, भाळवणी, दक्षिण सोलापूर, आलेगाव, कुढल, ताडसौंदणे, शिवगणी, लोणारवाडी, संगोगी, सातनदुधनी, कलप्पावाडी, वेणेगाव या ग्रामपंचायतींची मुदत एप्रिलमध्ये संपत आहे. उजनीची मुदत मेमध्ये तर समर्थनगरची मुदत नोव्हेंबरमध्ये संपत आहे. मुदत संपण्यापूर्वीच राज्य निवडणूक आयोगाच्या वतीने निवडणूक पूर्व तयारी करून ठेवली जाते. लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर ग्रामपंचायतीच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे. मुदत संपलेल्या ग्रामपंचायतींच्या निवडणुका पावसाळ्यापूर्वी होणे आवश्यक आहे. जिल्ह्यातील अठ्ठेचाळीस ग्रामपंचायतींमध्ये पोटनिवडणुका घेण्यासाठी राज्य निवडणूक आयोगाने तयारी करून ठेवली आहे. लोकसभा निवडणुकीमुळे अठ्ठेचाळीस ग्रामपंचायतीच्या पोटनिवडणुकाही लांबणीवर पडणार आहेत. या अठ्ठेचाळीस गावांमध्ये चपळगाव, करकंब, चिकमहूद, मेडशिंगी, बुद्धेहाळ, वडापूर, भंडारकवठे, मंद्रुप या मोठ्या गावांचा समावेश आहे.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.